आत्ताच क्रिसमस होऊन गेलाय आणि क्रिसमसचे क्रिसमस ट्री पण आहे आणि इकडं स्नो स्नो. नमस्कार मंडळी, कोकण आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही आता बघू शकता मी पूर्ण तयार झालो आहे. तर आत्ता आपल्याला फिरायला जातो आहे आपण इथून डायरेक्ट बँगलोरला, बँगलोर म्हैसूरला आपण फिरायला चाललो आहे. बाय प्लेन जाणार आहोत. आणि आता बघू शकता आपण रेडी झालो आहे. आणि इथून पुढचे जे ब्लॉग्स असतील, जे चार पाच ब्लॉग आपण बनवू जे काय असतील चार दिवसाचे, तर ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्की बघा. आता आपण चाललो आहे फिरायला, चार पाच दिवस तिकडेच आहोत. सो आता आपण फिरूया तिकडे आणि तुम्ही पण माझ्यासोबत बँगलोर म्हैसूर फिरा. आता आपण जाऊया, आपण रेडी झालो आहे, निघालो, बॅग वगैरे आपल्या भरलेल्या आहेत. आणि रात्री आपलं प्लेन आहे, त्याच्यामुळे आपण आता जातो आहे. इथून रिक्षाने चाललो आहे, गावातले काका आहेत रिक्षावाले, तर त्यांच्या रिक्षामध्ये आपण तळ्यापर्यंत जाणार आहोत. आणि तळ्यावरून आपल्याला गाडी आहे ती डायरेक्ट अंधेरी एअरपोर्टला, आणि तिथून एअरपोर्टवरून मग आपला प्लेन आहे. सो तिकडचं आपण बघूच, पुढे जाऊच. आणि आता हे बघू शकता निघालो आहे आपण, बाबा वगैरे सगळे निघालेत, बाबांनी मी दोघं चाललो आहे. आता जाऊया जाऊया तिकडे. आणि आता बघू शकता आपण पेट्रोल पंपवर पोचलो आहे. इथे तळ्यावरती पेट्रोल पंपपर्यंत आलो आहे रिक्षाने. आणि आत्ता इकडून आपल्याला गाडी आहे, मोठी गाडी आहे. त्यानंतर आपला ग्रुप आहे तो एकत्र जाणार आहोत सगळे, म्हणजे इकडून श्रीवर्धनवरून सर वगैरे येणार आहेत. सो इथं थांबतोय ती गाडी येईपर्यंत आणि मग तिथून पुढे जाऊ. तुम्हाला दाखवतो आता कोणती गाडी आहे आपल्याला इकडून जायला. आणि बघू शकता आपली गाडी आलेली आहे आणि ह्या गाडीत आता आपण एअरपोर्टपर्यंत जाणार आहोत. आणि आता मसला पेट्रोल पंपपर्यंत आलोय आपण. ही गाडी आहे बघू शकता, मगाशी दाखवल्याप्रमाणे ही पूर्ण आपली गाडी आहे. आणि आता आपण आलोय मानगाव, मानगावपर्यंत आलोय आपण.
आणि आता आपण एअरपोर्टला पोचलेलो आहोत, बघू शकता अंधेरीला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टला. खूप मस्त वाटतं इकडे आलं तर, खूप मोठा आहे आणि इकडे बघू शकता खूप जबरदस्त आहे. आणि आता आतमध्ये जाऊया, आपल्याला ॲक्च्युली लेट झालंय, आपण आपल्याला यायला थोडं लेट झालंय. आणि आता जाऊयात आतमध्ये आपण. सगळं आपल्या बॅग्स वगैरे वरती आहेत, बघू त्या गाडीमध्ये आलो आपण, बॅग वरती आहेत, बॅग काढतात आता. सगळा आपला ग्रुप आहे. आणि आता बघू शकता आपण आतमध्ये आलोय, म्हणजे एंट्री केली आतमध्ये. आणि बाकीच्या फॅसिलिटीज आहेत त्या आता पूर्ण करू आपण. आणि बघू शकता आता बोर्डिंग पास आपण घेतलेला आहे, आता चाललोय. आपला फ्लाईट चार चाळीसचा आहे, सो आपल्याला वेटिंग आहे, त्यामुळे आता बसलोय आपण इथं. बघू शकता बाबांनी मी बसलोय दोघं जण. आता बोर्डिंग पास तर घेतलात आपण. आणि इकडं पूर्ण एअरपोर्ट बघू शकता तुम्ही, खूप जबरदस्त एअरपोर्ट आहे.
आता आणखी इकडे एक गेट आहे, इथून पण एंट्री करायची आहे आपल्याला. इकडे सगळे चेकिंग होईल तुमच्या साहित्याचे वगैरे, बॅग्सची चेकिंग होईल, त्यानंतरला मग पुढे एंट्री. इकडे लाईन बघा केवढी आहे. रात्रीचे वाजले जवळजवळ दोन, म्हणजे एक पंचेचाळीस झाले आणि आपलं आता एंट्री झाली आतमध्ये. म्हणजे दोन ठिकाणी एंट्री होती, आता चेकिंग वगैरे झाली, चेकिंग वगैरे करून आपण आतमध्ये आलोय, एंटर झालोय. आता बसलोय, थोडा वेळ वेट करू, सगळे आले की निघूया. हा इंटरनॅशनल एअरपोर्ट असल्या कारणाने इकडे चेकिंग वगैरे खूप असते, खूप म्हणजे भरपूरच असते ॲक्च्युली. आता जाऊया आपण तिकडून, आपली एंट्री होईल. अजून एक एंट्री आहे, थर्ड एंट्री इकडे आहे. ही तिसरी तिसरी एंट्री झाली आता ही. I love Mumbai. आत्ताच क्रिसमस होऊन गेलाय आणि क्रिसमसचे क्रिसमस ट्री पण आहे आणि इकडं स्नो स्नो आहे, किती मस्त सजवलाय बघू शकता. इकडे कॅफे आहे आणि आता प्लेनमध्ये आपण जातोय. इकडून एंट्री आहे.
Thank you sir.
इकडून प्लेनमध्ये आता जातोय आपण. आता इकडे प्लेन उभे आहेत, सगळे लागलेले आहेत. नमस्कार सर. ते बघू शकता प्लेन उभा आहे.
साईडला बसलो ना, धंद्याला लागणार. दोन एकराची काम.
Smoking and using any electronic equipment or mobile phones is prohibited. अपनी यात्रा को शीघ्र शुरू करने के लिए आप अपने बड़े बैग्स को ऊपर वाले ओवरहेड कृपया अपनी सीट पर बैठ जाएं।
काय काम बरोबर.
First Harshad. Welcome aboard our flight six C six two eight four from Mumbai to Bangalore. Flight time.
Ladies and gentlemen, closers for departure zero five two one Indigo Standard Time. Thank you. हैं आपके सहयोग और विमान कर्मी दल के निर्देशों के पालन से हम इस यात्रा को सुरक्षित, आरामदायक और बेहतर बना पाएंगे। हमें बेहद खुशी है कि आज हम आपको हमारे देश के साथ जोड़ सके। प्रस्तुत आपके India by Indigo.
May I have your attention, please? This is a reminder that government regulations prohibit the use of mobile phones once the aircraft doors are closed, as they jeopardize the safety of everyone on board by interfering with our aircraft's communication systems. All mobile phones must be switched off.
चालतंय काय?
Yes. Now this take a turn, and if you're sitting that side now, you see the entire, you can see the entire beach like this. Now this will turn this side.
Maybe it give you the good uh, talks for the child. You got uh, sunrise, you got mountains, you got everything.
Finally we are in Bangalore. आपण बेंगलोरमध्ये आलोय. बघू शकता, आपण आताच प्लेनमध्ये उतरलो. सकाळचे वाजले साडेसात आणि साडेसातला आपण आलोय इकडे बेंगलोरमध्ये. आणि आता इकडून बहुतेक आपल्याला बस असते, इकडून आपल्याला बस असतील जायला. तर या प्लेनमध्ये उतरलोय. अशा बसेस आहेत आणि या बसेसमध्ये आपण आता चाललोय. त्या बसमध्ये जाऊया.
इथे ना तीन नंबरला.
आणि आता आपला लगेज घेतलाय आपण.
तिकडे फोटो काढा बँगलोर एअरपोर्ट तरी.
बँगलोर एअरपोर्ट बघू शकता तुम्ही, पण खूप छान आहे. आता एक्झिट आहे, इकडून आलो आपण. आत्ता आपण आहोत बेंगलोर, बेंगलोरच्या एअरपोर्टवर आहोत आपण. आणि आता एक्झिट केलं आहे, बघितलं असेल आपण. तर इथून आपल्याला बसेस आहेत म्हैसूरला जाण्यासाठी. म्हैसूर इथून जवळजवळ तीन कि तीन तासाचा प्रवास आहे इकडून. सो इथून आता निघू आपण, बसेस येतील आपल्यासाठी आणि जाऊन पहिले हॉटेलला जाऊया, नाश्ता करूया, त्यानंतरला पुढे मग म्हैसूर. तर बघू शकता ही बस आहे आपल्याला फिरण्यासाठी. आणि आता नाश्ता करायला या हॉटेलला आलोय आपण.
बस सुटली.
तर आता आपला नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि हॉटेलमधून आता आपण परत बसमध्ये बसायला चाललोय. बस इकडे पार्किंगला लावलेली आहे, हे बघू शकता, इकडे पार्क केलेली आहे. आणि आता परत बसूया बसमध्ये आणि डायरेक्ट म्हैसूरला जाऊया. म्हैसूरला हॉटेल आहे आणि तिकडे गेल्यानंतर पहिले हॉटेलला चेक इन करू, त्यानंतर फ्रेश वगैरे होऊ आणि मग जेवून दुपारी म्हैसूर फिरणार पूर्ण. सो तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा.